तर मग स्वागत आहे आपल्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये the traveller. तीन दिवसासाठी चाललेले आहे दिवेआगरला. यावेळी पूर्ण नवी टीम आहे सोबत. तर हॉट सीटवर आहे आर्यन साठे. बाकीच्यांची ओळख लवकरच करून देतोय. मुळशीमधील माले या गावातील कॉलेजचा मित्र आनंद ठोकरे याच्या मावसभाचं हॉटेल आहे. नव्याण्णव सालापासून हे हॉटेल सुरू आहे आणि ह्या भागातील हे प्रसिद्ध हॉटेल आहे. तर आता मी ओळख करून देतोय कोण कोण आहे दिवेआगरला. नाव सांगायचे,
यश पवार, आर्य आर्य, गौरव शिंदे, प्रसाद मोहिते, ऋषिकेश जमदाडे, रवी साठे.
थोडा आवाज मोठ्याने. तर यांच्यावर आपण तीन दिवस कोकण ट्रिप, कोकण दौरा करणार आहे. ऑर्डर तर सर्वांनी मसाला डोसा दिलेली आहे.
नाश्ता एक नंबर होता.
एकदम मस्त.
हॉटेल कसं काय?
हॉटेल एकदम मस्त होतं.
हॉटेल एकदम मस्त आहे.
Disha'sDhabaवर ब्रेकफास्ट करून आता आम्ही ताम्हिणीत आलेलो आहे. हा ताम्हिणीचा पॉईंट आहे. फोटोशूट चालू पोरांच्या या ठिकाणी. गँग तर खूप उत्साहात निघालेली आहे. अशी स्थिती सध्या. ताम्हिणी मार्गे मानगाव क्रॉस करून आल्यानंतर थोडा रेस्ट घेतली. रेस्ट नंतर पुन्हा हॉटसीटवर आर्यन आहे. बाकीच्या नका झोप बी आली नाही ना?
ऋषी झोपून आता उठलाय.
हा, बोर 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 झालेलं दिसतंय.
हा
कुणी कोणी काढली झोप?
ऋषी ऋषी एकटाच.
ताम्हिणी गाठी झोप, ताम्हिणी गाठा झोपला नाही तुम्ही सगळे. ऋषीला भूक लागली का? नाही ना काय?
नाही नाही.
हा, तिथे गेल्यावर देऊ ऑर्डर आपण. व्हेजच खाणार सगळे का?
आज व्हेज, आज सोमवार.
विशेष हे कोकणात चाललेलं आहे आणि ही पोरं सोमवार पाळतात हे ऐकून मला जरा थोडं विशेषच वाटलं. रवी, आपलं काय सोमवार वगैरे काय आहे का?
नाही, काय नाही, काय नाही.
नाही ना काय? मग आपलं देऊ फिश थाळीची ऑर्डर, त्यांना देऊ व्हेज थाळी.
हा, फिश थाळी, व्हेज थाळी.
तुम्ही खा वरण भात. आर्यन तुला पण का व्हेजच का? Good good. चला हॉटेलमध्ये ऑर्डर देतोय. रवी, आपल्या दोन फिश थाळी आणि यांच्या वीस थाळी.
त्यांना व्हेज मध्ये काय भेटत ते सांगा ना.
हा काय डाळ भात खाते व्हेजमध्ये काय वाटायचं कोकणात?
काय भात
हा डाळ भात, बटाटा, मटकी, उसळ हे भेटेल तुम्हाला.
पुरी.
दिवेआगर या परिसरातील दिघी हे मोठं बंदर असल्यामुळं इकडं हा पूर्ण सिमेंट रोड झालेला आहे. मानगाव ते दिघी बंदर हा अलीकडच्या काळात झालेला हा रस्ता आहे. पोरांनो उठा रे, दिवेआगर आली.
हे काय
हा चांगली झोप काढली तुम्ही. किती वेळ झोपला आता?
अर्धा तास.
अर्धा तास झोपला का? फ्रेश झाला पण तुम्ही आता अर्धा तासात.
आता माझा बीच आता माझा हॅलो.
हा हा आता जेवण करू तिथे गेल्यावर मग मग डिसाईड करू काय करायचं ते पुढं.
हा बोल ना काय रे?
हॉटेल बुक केलेलं आहे. एक साधारणतः दहा मिनिटात पोचलो आम्ही हॉटेलमध्ये. आता दिवेआगरला स्टंट केलेलं आहे. तिथे गेल्यानंतर पहिले लंच करतो. भूक लागली सगळ्यांना. याने ऑलरेडी झोप पण काढलेली आहे. फ्रेश झालेत पोरं आता.
हा.
लंचची ऑर्डर दिलेली. लंच केल्यानंतर तो मग थोडा रेस्ट करून मग संध्याकाळी बीचला जाऊ. दिवेआगरमध्ये आम्ही प्रवेश केला आहे. प्रवेश करता शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. ताम्हिणी मार्गी Disha'sDhabala नाश्ता करून आमच्या हॉटेलवर पोचतोय, सोहम गेस्ट हाऊस. तर हे हॉटेल आहे. गेस्ट हाऊसला स्टे करण्याचं मुख्य कारण या ठिकाणी यांचं स्वतःचं चांगलं असं किचन आहे, जेवण खूप छान मिळतं, त्यासोबतच रेट रिजनेबल आहे आणि स्विमिंग पूलसुद्धा या ठिकाणी. व्हेज थाळी जेवण कसं आहे?
एकदम छान आहे, भाजी पण मस्त आहे.
तुझं काय मत जेवणाचं?
जेवण बी मस्त आहे.
यश, जेवण आहे ना? छान आहे, छान आहे, मस्त आहे ना?
मस्त आहे.
कारण तुम्ही व्हेज खाताय ना, कारण की दरवेळेस आम्ही आलो की ते नॉनव्हेजच खातो.
उद्या उद्या
हा, उद्या उद्या नॉनव्हेज, उद्या नॉनव्हेज नॉनव्हेज करू. आम्ही मस्तपैकी फिश थाळी मागवलेली. रवी, कशी काय पापलेट थाळी? पापलेट दाखव, पापलेट दाखव पूर्ण. आम्ही काय सोमवार वगैरे काय पाहत नाही, पापलेट थाळी खाणार. कोकणात आलं तर त्याचा एन्जॉय का एन्जॉय घ्यायचा. हा, दिवेआगरमधली फिश थाळी, त्यातल्या पापलेट म्हणल्यावर काय विषय संपला, एकच नंबर. रूमवर आल्यावर भरपेट पोट पूजा झाल्यानंतर सगळ्यांनी ताणून दिली, पूर्ण आराम घेतला सगळ्यांनी.
पूर्ण आराम, पूर्ण आराम.
ही गँग पाचलाच उधळल्यात समुद्रावर, त्यांना शोधावं लागला आता जाऊन.
आम्ही चाललोय शोधायला सनसेट पॉइंट.
हम्म.
सनसेट पाहिला,
साडेसहा झालेत, सनसेट होईल आणि त्यांना शोधायला लागेल कुठे गेल्यात कुठे नाही.
त्यांना त्यांना शोधावं लागेल.
हा, चला पाहू कुठे भेटतात ते. सहा किलोमीटर लांबीचा दिवेआगरचा हा बीच, खूपच सुंदर नजारा दिसतोय. सोमवार असल्यामुळे गर्दी कमी आहे आणि थोड्या वेळातच सनसेट होईल. अतिशय मनमोहक असा नजारा, दिवेआगर बीच, कोकण. आपले पाच पांडू सापडले बघ, दिसले का? दिवेआगरचा आजचा पहिलाच दिवस आहे. आर्यन काय म्हणतोय पहिल्या दिवशी?
वर्षाने आलो बाहेर, चांगलं वाटतंय. चांगला बीच आहे, इथलचे राईड बी चांगले आहे, खूप मस्त नेचर आहे, हिलव्यू आहे, मजा आली एकदम मस्त.
यश,
लोक पण खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि येऊन पण जरा भारी वाटतं.
मस्त वाटलं, पण लोकांकडे ऐकलं पाणी खूप घाण झालंय, पण पाणी एकदम स्वच्छ आहे.
कोणाला काढला होता मातीत?
वातावरण पण
ऋषीला ऋषीला आधी काढला
ऋषीला.
मलाच काढलं होतं.
होता मातीत, ऍक्च्युली आम्ही मोबाईल नाही आणला, त्यामुळे ते शूट नाही झालं. मग उद्या परत, उद्या परत.
ते काय आमची माती बघू शकता तुम्ही, आमची माती तिथून पडलेली आहे.
हा हा, आमच्यावर बोर झालाय ना तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही, मजा आली उलट,
हा, दुपारचं जेवण, प्रवास, रूम वगैरे कसे हॉटेल?
मस्त झालं एकदम.
हॉटेल चालेल ना?
रूम छान आहे, हॉटेलचं जेवण पण छान आहे.
हा, मस्त एकदम.
लोक पण कोऑपरेटिव्ह आहेत तिथले खूप.
नाही, लोक ते ते चांगलीच आहे सगळी. लोकांचा काय विषय नाही, प्रेमळ आहे, सहकार्य करणारी लोक चांगले आहेत तिथे.
तेच ना.
चला, करा एन्जॉय.
हो हो.
त्यांचं म्हणणं आहे दिवेआगर बीचचे पाणी हे खराब आहे, क्लीन नाही. तुम्ही पाहू शकता, एकदम क्लीन आणि क्लिअर पाणी आहे. अजिबात कचरा, माती असं काय आढळून येत नाही. एकदम स्वच्छ असं पाणी दिसते दिवेआगर बीचचं. आपला YouTube channel The Traveller, yes, The Traveller. हिंडावं फिरावं, मस्त म्हणजे जगावं. आज दिवसभर प्रवास, त्यानंतर बीचवरचा एन्जॉय, स्विमिंग पूलवरचा थकवा, थकून बघून जेवणाची वाट बघतात आज सगळी. जेवण कधी झोपतील असं झालं असेल त्यांना आता. आमच्या टीममधील ट्रॅव्हलर्स म्हणजे पाच जण, त्यांना पांडव म्हणतो मी. दिवसभरात सर्व रुटीन संपून आता जेवण करून रूममध्ये झोपायला गेलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे the traveller. हिंडावं फिरावं, मस्त मजेत जगावं.